जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक 138वा पाहणार आहोत. भ्रमे नाकळे वित्त ते गुप्त झाले, जीवा जन्मदारिद्र ठाकूनी आले. देहे बुद्धीचा निश्चयो ज्या टळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकामध्ये समर्थ आपल्याला जो आपल्याला मूळ स्वरूपाचा विसर पडलेला आहे त्याची आठवण करून देतात. आणि हा विसर कशामुळे पडला, काय कारण आहे म्हणून आपण आपल्या मूळ स्वरूपाला विसरलो हेही पण आपल्याला समजावून सांगत आहे. तसे पाहिले असता जीव हा मूळ ब्रह्मस्वरूपच आहे. जीव आणि ब्रह्म दोन्ही एकच, त्यामध्ये फरक नाही. तो जीव ब्रह्माहून वेगळा मुळी नाहीच, पण तरीही आपल्याला अज्ञानामुळे या गोष्टीचा विसर पडला आणि मी जीव आहे हेच आपण लक्षात ठेवलं आहे आणि आपल्या मूळ स्वरूपाला आपण विसरून गेलो. समर्थ या ठिकाणी आपल्याला त्या गोष्टीची आठवण करून देतात. समर्थ म्हणतात, भ्रमे नाडळे वित्त ते गुप्त झाले. वित्त म्हणजे धन, नाडळे म्हणजे सापडत नाही. आपलं धन हरवलं आहे, गायब झालं आहे, ते आपल्याला सापडत नाही. कारण काय तर भ्रम. ते धन तर आपल्या जवळच आहे, पण तरीही त्या जीवाला भ्रम पडला आहे, भ्रम झाला आहे आणि त्याला ते सापडत नाही. या जीवाची अवस्था कशी झाली आहे माहिती आहे? त्या कस्तुरी मृगासारखी झालेली आहे. त्या कस्तुरी मृगाच्या नाभीमध्ये सुगंधी पदार्थ असतो, त्याचा सुगंध त्याला सारखा येत असतो, पण तो कुठून येतो हे त्याला कळत नाही. त्याला वाटतं कुठून बाहेरून येत आहे, म्हणून तो त्या सुगंधाच्या मागे धावत राहतो, पण तरीही तो सुगंध त्याला सापडत नाही. तो जिथे जातो तिथे तिथे तो त्याच्या बरोबरच असतो, कारण तो त्याच्या जवळच आहे. पण त्याला ज्या दिवशी हे ज्ञान होईल की हा सुगंध तर माझ्याजवळच आहे, मग त्या दिवशी त्याचं धावणं थांबेल. जीवाची हीच अवस्था आहे. त्याचा आनंद जो आहे तो त्याच्याजवळच आहे. खरे शाश्वत सुख त्याच्याजवळच आहे, पण अज्ञानामुळे त्याला ते समजत नाही आणि मग तो त्या आनंदाच्या शोधामध्ये बाहेर भटकतो. हे मिळालं तर मला आनंद होईल, ते मिळालं तर मला आनंद होईल, खायला प्यायला लिहायला मिळालं तर मला आनंद होईल, घर दार संपत्ती संतती सर्व काही मिळालं तर मला आनंद होईल.
पण हे सर्व साध्य करूनही त्याला खरा आनंद, कायमस्वरूपी टिकणारा आनंद मिळतच नाही. कारण हे सर्व बाहेरचे उपचार आहे. त्या सर्व अशाश्वतच आहेत, नष्ट होणारे आहे. त्यामुळे त्यापासून आनंद मिळणारच नाही. आणि मग त्याचा परिणाम काय होतो, तर जीवा जन्म दारिद्र्य ठाकून आले. ज्याप्रमाणे पैसा गायब झाला तर दारिद्र्य येते, तसे जीवाचा आनंदाचा ठेवा त्याच्या अज्ञानामुळे तो हरवून बसला आहे. त्यामुळे त्याला जन्मभर दुःखरूपी दारिद्र्यच भोगावे लागते. अशाश्वतापासून सुख मिळत नाही आणि मग जीव कायमस्वरूपी दुःखीच राहतो. तो आनंदाला पारखा होतो. हे कशामुळे होते, तर देहबुद्धीचा निश्चयो ज्या टळेना. समर्थ म्हणतात या जीवाची देहाबद्दलची जी आसक्ती आहे, देहावर त्याचं जे ममत्व आहे ते इतकं प्रबळ आहे की मी माझं यामध्येच तो अडकलेला आहे. या मीपणाच्या कोशातून तो बाहेर येतच नाही. वास्तविक पाहता मी देह नाही, मी आत्मा आहे. पण याचा बोध आपल्याला अज्ञानामुळे होत नाही. तो आपलं सुख दृश्य वस्तूमध्ये शोधत राहतो. वास्तविक त्याला हा भ्रम आहे. या भ्रमामुळे तो दृश्य वस्तू गोळा करण्याच्याच मागे लागतो. त्या जीवाला असं वाटतं की मी जर खूप काही गोळा केलं, पैसा अडका, तर मला सुख मिळेल, म्हणून तो त्याच्याच मागे लागतो. पण हा त्याचा भ्रम आहे. या बाह्य वस्तूपासून खरं सुख कधीही मिळत नाही. या देहासक्तीमुळेच मी करता, मी भोगता, मी परतंत्र, मी संसारी, मी जीव इत्यादी भावना उदयाला येतात आणि दुःख मग वाढतच जातं. साधू संत या अज्ञानी जीवाला सतत सांगत असतात की या देहाच्या सुखाला तू भुलू नको, यात खरं सुख नाही. तू स्वतःच मुळे आनंद स्वरूप आहेस. त्या आनंदाचा शोध घे, अंतर्मुख होऊन ते सत्य जाणून घे आणि एकदा का तुला ते सत्य उमगले तर मग तुझ्यासारखा तूच सुखी होशील आणि मग दुःख उरणारच नाही. तुझे जे जुने ठेवणे म्हणजे मूळ स्वरूप, या त्या स्वरूपाशी तू एकरूप होऊन जाशील. पण त्याचा मीपणा, अहंकार आपल्याला बाजूला सारावा लागेल, कारण तोच तर अहंकार या जीवाच्या आणि ब्रह्माच्या आड येतो.
त्यामुळे आपल्याला या ज्या आपल्या देहाची आसक्ती आहे ती बाजूला करावी लागेल. आपला अभिमान, आपला मीपणा हा आपल्याला दूर करावा लागेल. त्याच वेळेला आपल्याला आपलं खरं स्वरूप काय आहे हे समजेल. आणि एकदा का आपल्याला आपल्या मूळ स्वरूपाची जाणीव झाली तर मग दुःखाला जागाच नाही. मग सुखच सुख आहे, आनंदच आनंद आहे. आनंदाचे डोही आनंद तरंग. अशा प्रकारे समर्थ आपल्याला या श्लोकात सांगत आहेत की भ्रमे नाडळे वित्त ते गुप्त झाले, जीवा जन्म दारिद्र्य ठाकून आले. देहे बुद्धीचा निश्चयो ज्या टळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. जय जय रघुवीर समर्थ.